आपल्याला ही दिवाळी चांगलीच गेली असेल, तुम्ही आनंद साजरा केला असेल. मी आहे आपला रंगनाथ महाराज गाडेकर आणि आपण बघत आहात आवाज आमचा व तुमचा. <clears throat> आपण याच्या अगोदरही दोन व्हिडिओ लाईव्हमधून व्यवसायावर केलेले आहे आणि मला आपल्या हिंदू युवकांना सांगावं असं वाटतं की हिंदू युवक व्यवसाय करण्याला घाबरतात. हिंदू युवकांना पाहिजे असतं आरक्षण, नोकरी, मग 10,000 आमच्याकडे येतात, म्हणतात महाराज लागलं तर 5-6 हजार रुपयेच महिना द्या, पण मी दुकानावर काम करतो. कारण त्याला असं वाटत असतं काही चिंता नाही आहे, महिना गेला पैसे पडले आहे, सुरक्षित आहे. अरे बाबा हो, हे सगळं ठीक आहे, पण स्वतःचा व्यवसाय सुरू करा, जास्त पैसे कमवा, असं का वाटत नाही तुम्हाला? कारण स्वतःचा जर व्यवसाय सुरू केला, तुम्ही जर पैसे कमवायला लागले तर तुम्हाला समाजामध्ये प्रतिष्ठा मिळेल. मग व्यवसाय कुठलाही असो, कारण जे दुसऱ्या धर्माचे लोक आहे त्यांनी असे अनेक व्यवसायावर ताबा मिळवलेला आहे. आता भंगारचा धंदा बघा, याच्यावर कोणाचा ताबा आहे, कोणाचं वर्चस्व आहे? आणि भंगारच्या धंद्यामध्ये एवढा प्रचंड नफा आहे. आमच्या शेजारीच अंबादास मेटे म्हणून जळगावचे आहे आणि त्यांचा हातगाडीवर त्यांनी चहाचा व्यवसाय सुरू केला होता. पण त्यांच्याकडे भंगारवाले यायचे आणि चहा प्यायचे. मग चहा पिल्यानंतर, त्याला पाजल्यानंतर हे महाशय त्याला विचारायचे, बाबा रे तू किती कमवतो, तुला इथून काय नफा होतो? आणि त्याचा तो नफा, त्याचा तो रोजगार पाहून या मेटेला कुतूहल वाटायचं की आपण एवढं कष्ट करतो, मेहनत करतो हॉटेलच्या व्यवसायामध्ये, परंतु हे 2-3 तासामध्ये आपल्यापेक्षा जास्त कमवतात. आणि मग त्यांनी हळूच एक सायकल विकत घेतली आणि भंगारचा व्यवसाय सुरू केला मित्रांनो. आणि असं करीत असताना ते चिल्लर खरेदी करत असताना ठोक खरेदी करायला लागले, होलसेल खरेदी करायला लागले. आणि आज संभाजीनगर शहरामध्ये वाळूज MIDCमध्ये, शेंद्रा MIDCमध्ये मोठमोठे उद्योग आहेत त्यांचे भंगारचे. स्क्रॅपमध्ये ते किंग आहे. आज स्कोडाच्या बाजूला 5 एकर जमीन त्यांनी घेतलेली आहे MIDCमध्ये. फळफळाचा व्यवसाय दुसरा. अरे फळाच्या व्यवसायामध्ये सुद्धा डबल न विक्री करतात हे लोक. आणि आम्ही तर बऱ्याचशा तरुणाला म्हणतो, बाबा तुला लागले तर मदत करतो, पण तू व्यवसाय सुरू कर, हा व्यवसाय सुरू कर. पण आमचे तरुण हा व्यवसाय करायला धजत नाही. मला मान्य आहे, त्यात लॉबिंग करतात हे लोक आणि आपल्या तरुणांना यशस्वी होऊ देत नाही. पण जिद्द जर असेल तर आपण त्यात यशस्वी होऊ शकतो. फक्त आपली व्यवसाय करण्याची मानसिकता पाहिजे. जोपर्यंत आम्ही मानसिकता बदलत नाही तोपर्यंत आम्ही यशस्वी होऊ शकत नाही. आता कासार लोकांचा धंदा होता आपल्या लोकांचा, बांगड्या भरायचा, तोही या लोकांनी काबीज केला. कुंकू टिकल्या हा धंदा सुद्धा या लोकांनी काबीज केला. पुन्हा बकऱ्या पाळतात, कोंबड्या पाळायचं काम आमची मंडळी करतायत. मी मांसाहार करीत नाही, पण आपण करता आहात ना. मग मांसाहार करण्याचं काम, मांस खाण्याचं काम आपणच करतो, कोंबड्याचं, बकऱ्याचं. आणि या व्यवसायातून सुद्धा दुसरे लोक प्रचंड पैसा कमवतात. लोक सांगतात की हलाल मांस पाहिजे. अरे हलाल मांस कोणासाठी पाहिजे? आम्हाला तर झटका मांस पाहिजे, एका झटक्यात तोडायचं. पण आमच्या डोक्यामध्ये खूळ भरलेलं आहे आणि आपण ह्याचे व्यवसाय करीत नाही आहे. मोटर मेकॅनिक आहे, मोटरसायकलचे मेकॅनिक, गॅरेज मोठमोठाल्या, या लोकांनी याच्यावर ताबा घेतलेला आहे. आणि आमचे हिंदू तरुण नुसते म्हणतात नोकरी द्या, नोकरी द्या, नोकरी द्या. अरे नोकरी देणं शिका, व्यवसाय करणं शिका. जोपर्यंत तुम्ही स्वतः व्यवसाय करीत नाही, व्यवसायात उतरत नाही, जिद्दीनं काम करीत नाही, मेहनत करणं शिकत नाही, आज काय हाल आहे आमच्या तरुणाईचे.
त्यांना कोणी मुली द्यायला तयार नाही आहे. नुसत्या झुंडीच्या झुंडी आपल्या फिरायला लागलेल्या आहे, लग्न होत नाही आहे. किती दिवस जमिनीच्या भरोश्यावर बसणार आहे तुम्ही? कारण जमीन 20 एकरची 10 एकर झाली, 10 एकरची 5 एकर, 5 एकरची 4, 3, 2, आता 10-10 गुंठ्यावर आले बरेच. म्हणून आपल्या तरुणांनी आपली मानसिकता बदलली पाहिजे, व्यवसाय करणं शिकलं पाहिजे. असे प्रचंड उद्योग आहे, प्रचंड व्यवसाय आहे की त्याच्यामध्ये स्कोप आहे. आणि आज मी दुकानावर सुद्धा बघतोय, आमचे हिंदू तरुणापेक्षा हे मंडळी कमी पैशात जास्त काम करायला लागले आहे. त्यामुळे दुकानदार त्यांना ठेवतायत, ते चार शब्द ऐकून घेतायत. आम्हाला मात्र खुर्चीवर बसून सावलीत एसीमध्ये नोकरी पाहिजे. कारण आजच्या काळात खाजगीकरण होत चाललं आहे. सरकार सरकारी नोकऱ्या कमी करायला लागले, खाजगी कॉन्ट्रॅक्ट द्यायला लागले. त्याचं कारण ज्या माणसाला सरकारी नोकरी लागली तो काम करीत नाही. तो एकदा सरकारी नोकरी लागली की तो बादशाह होऊन जातो. आणि सरकारी नोकऱ्याचं प्रमाण कमी झालेलं आहे, त्यामुळं सगळं आउटसोर्सिंगचे कामं चालू आहे. म्हणून आपण पुन्हा पुन्हा सांगतो की व्यवसायामध्ये उतरा. आपण फक्त उगवत्या सूर्याचे फोटो लावून, पळत्या घोड्याचे फोटो लावून व्यवसाय होत नाही. व्यवसाय करण्यासाठी, पैसा कमवण्यासाठी राब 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 राबावं लागतं, मेहनत करावं लागती आणि सूर्योदयापूर्वी उठावं लागतं आणि घोड्याच्या वेगानं पळावं लागतं. त्यावेळेला माणूस व्यवसायामध्ये यशस्वी होत असतो. तुम्ही म्हणता असाल हा म्हातारा किती गप्पा आणतो. अरे माझी जर कथा ऐकली तुम्ही तर मी लहानपणी भाकरीला मोहताज होतो. माझ्या वडिलांना म्हातारपणात मी झालेलो होतो, त्यांना काम होत नव्हतं. 72चा दुष्काळ, भयंकर दुष्काळ, लोक अन्न अन्न करीत त्रस्त होते. त्या काळात आम्ही सरकारी शाळेच्या पुस्तकावर शिक्षण केलं.
आणि त्या वेळात ही लोकांच्या रोजाना जात होतो. 10 रुपये रोजाना नांगर हाणायला जात होतो. नंतर वडोद बाजारला जनता धोती जनता साडीच्या दुकानावर रोजाना काम करायचो. आठवीला असताना मेसवर काम केलं. त्याच्यानंतर प्लंबिंग काम केलं, कलरचं काम केलं. सकाळी 5ला उठून ब्रेड, पाव, खारी, केक विकले. त्याच्यानंतर दूध डेअरी काढली, दुग्ध व्यवसाय सुरू केला. तरीही मनासारखं उत्पन्न येत नव्हतं आणि पैसा कमवण्याची जिद्द होती. आणि योगायोगानं माझा अपघात झाला, पाय फ्रॅक्चर झाला, म्हणून टॉर्च रिपेरिंगचा व्यवसाय सुरू केला केवळ 200 रुपयामध्ये. परंतु आज 30 वर्षापूर्वी, 32 वर्षापूर्वी 1994ला जो व्यवसाय सुरू केला होता त्याचं रूपांतर एक मोठ्या व्यवसायात झालेलं आहे. आणि आज मुलगा माझा व्यवसाय सांभाळतो आणि मी त्याला मदत करीत असतो फक्त. म्हणून तुम्हाला सर्वांना हात जोडून नम्रतेची विनंती आहे, बाबा रे व्यवसायात उतरा, व्यवसाय करणं शिका. 2-2 3-3 वर्ष फुकट राबा, पण व्यवसाय करा. व्यवसाय कोणाच्या दुकानावर जा, व्यवसाय शिका, त्याच्यातले मर्म शिकून घ्या, त्यातलं तंत्र शिकून घ्या, कुठून आणलं जातं, होलसेल कसं केलं जातं, अरे होलसेल करणं शिका. भरपूर असे व्यवसाय आहे. आज परप्रांतीय लोक आपल्या महाराष्ट्रात येऊन व्यवसाय करायला लागले आहे आणि आम्ही मात्र जाती पातीच्या भांडणामध्ये, निवडणुकामध्ये परेशान आहे, नेत्याच्या मागं पळू पळू फक्त. हे नेते लोक तुम्हाला वर येऊ द्यायला रिकामे नाहीये. तर आज एवढंच तुम्हाला सर्वांना पुन्हा पुन्हा विनंती करून सांगतो की व्यवसाय करा, सचोटीनं करा, इमानदारीनं करा, कष्ट करणं शिका, तुमचं भविष्य उज्ज्वल आहे. आत्ता एवढंच, पुन्हा भेटूया. जय श्रीराम. आणि एक छोटीशी विनंती आहे, या चॅनलचे सदस्य झाले नसाल सदस्य व्हा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनची घंटीचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला पुन्हा पुन्हा या आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहील. जय श्रीराम.